वैशाख बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने विश्वविख्यात ड्रॅगन पॅलेस टेम्पल येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. वैशाख पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला भिक्खू संघाच्या उपस्थितीत महापरिनिर्वाण पाठचे आयोजन करण्यात आले होते. गुरुवार 23 मेला ड्रॅगन पॅलेस टेम्पल येथे विशेष बुद्ध वंदना आणि धम्मदेसना कार्यक्रम घेण्यात आला. याप्रसंगी उपस्थित भिक्खू संघाला ड्रॅगन पॅलेस टेम्पलच्या प्रमुख माजी राज्यमंत्री सुलेखा कुंभारे यांच्या हस्ते चिवरदान देण्यात आले. पंचशील शांती मार्च ड्रॅगन पॅलेस ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकपर्यंत काढण्यात आला. या शांती मार्चमध्ये 100 मीटर लांब असलेला पंचशील ध्वज घेऊन शेकडो विद्यार्थी, बौद्ध उपासक आणि उपासिका सहभागी झाले होते. 100 मीटर लांब असलेला पंचशील ध्वजाच्या माध्यमातून संपूर्ण जगाला शांतीचा संदेश देण्यात आला.
पौर्णिमेच्या निमित्ताने सर्व बौद्ध बांधवांना, भारतातील तसेच जगातील सर्व बौद्ध बांधवांना मी खूप खूप शुभेच्छा देत आहे. तथागत गौतम बुद्धाचा जन्म, तथागत गौतम बुद्धाला ध्यान प्राप्त आणि तथागत गौतम बुद्धाचं परिनिब्बाण आज वैशाख पौर्णिमेच्या निमित्ताने झालेलं असल्यामुळे या पवित्र दिवसाचं फार महत्व आहे. आणि म्हणून तथागताच्या शांती, मैत्री व मानव कल्याणकारी विचार हा विश्वविख्यात ड्रॅगन पॅलेस मधून संपूर्ण जगात पोहोचलं पाहिजे, याकरिता आज आम्ही या ठिकाणी पंचशील शांती मार्चचं आयोजन केलेलं आहे. आणि हा शांती मार्च आम्ही विश्वविख्यात ड्रॅगन पॅलेस पासून तर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकापर्यंत जाईल. या शांती मार्चच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण जगाला शांतीचा संदेश देऊ इच्छितो, जो तथागत गौतम बुद्धाच्या या देशाला अभिप्रेत आहे. धन्यवाद.